हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत शाळेच्या बाहेर मिळणारे ते छोटे छोटे समोसे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर चला मग कुरकुरीत असे समोसे बनवूया. त्यासाठी एका बाउलमध्ये 1 कप बारीक रवा घेतलाय. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालू, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चिमट हळद घालूया. चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, थोडा जाडसर असेल तर एकदा तो मिक्सरला फिरवून घ्या आणि तो वापरला तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये आता आपण कडक केलेलं तेल टाकून घेऊ, म्हणजे गरम केलेलं. 1 चमचा मी तेल टाकून घेतले आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. गरम तेल यासाठी घातले कारण समोसे कुरकुरीत व्हावे यासाठी. तर मिक्स झाल्यानंतर आता थोडं थोडं पाणी टाकून आपण याचं घट्टसर असा गोळा बनवून घेणार आहोत आणि थोडा सैलच बनवायचा, कारण रवा आहे, पाणी शोषून घेतो, त्यामुळे मळतानाच जरासं मऊ मळायचा. जरा घट्टसर मळला तर मग तो रवा खूप पाणी शोषून घेतो आणि खूप कडक होऊन जाईल, आपल्याला लाटतासुद्धा येणार नाही. त्यामुळे मळतानाच थोडा सैल मळायचा. तर अशा पद्धतीने मी हा गोळा इथे बनवून घेते. तर बघा खूप छान झाले. मला अजून थोडं पाणी घालावंसं वाटलं म्हणून मी आणि थोडं पाणी घालून हा गोळा मळून घेतला. तर आता याच्यावर थोडंसं आपण तेल लावून घेऊ आणि हा आपण एक 10 मिनिटासाठी, 5 ते 10 मिनिटासाठी भिजत ठेवूया. जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर मग खूप कडक होईल. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय आहे तसा खूप सैल आहे, थोडाफार घट्ट जास्त झाला नाही. तर आता याचे 2 गोळे बनवून घेऊ आणि लाटायला सुरुवात करूया. पीठ वगैरे काहीच पोळपाटाला लावायचं नाही, तसाच लाटायचा आहे गोळा, कारण रवा आहे आणि चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने मी लाटून घेते. पातळ लाटायची आहे आपल्याला लाटी, जाडसर लाटायची नाही, कारण आपण समोसे बनवतोय, ते कुरकुरीत आणि फुलले पाहिजे. तर अशा पद्धतीने मी आता स्क्वेअर बनवून घेते, त्याचा कडा कापून घेते आणि आता याला अशा पद्धतीने कापून घेऊया. आणि आता बघू शकताय अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोण काढायचे आहे त्याचे. वा, खूपच छान.
तुम्हाला सुद्धा शाळेच्या बाहेर असे कुरकुरीत समोसे भेटत होते की नाही ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान लागतात हे. तर अशा पद्धतीने मी सगळे समोसे इथे बनवून घेतलेत. तर आता मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम झाल्यानंतर हे समोसे आता आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. स्लो गॅस करायचा नाही ना तर मग रवा हे खूप नरम पडेल तो. हाय फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर चालेल. तर अलटून पलटून आता आपण हे समोसे तळून घेऊया. बघू शकताय समोसे फुलतायत. वा, खूपच छान आणि खूप छान लागतात हे. तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून बघा. वा, तर आता गोल्डन फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता बाकीचे उरलेले सगळे समोसे मी तळून घेते अशा पद्धतीनेच. ही रेसिपी बघत असताना तुम्हाला बालपणीच्या आठवणी जाग्या होत असतील ना? कारण ह्या गोष्टी पूर्वी खूप लोकांना म्हणजे ते गुलाबजामुन, गोड मिरची, हे समोसे अशा गोष्टी शाळेच्या बाहेर सगळ्या लोकांना मिळत होत्या. पण आजकालची मुलं सगळं काही मिस करतायत, कारण ह्या गोष्टी आता खूप कमी झालेल्या आहेत. तर सगळे समोसे इथे तळून झालेत. बघू शकता किती छान दिसतात. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.